Anjana Deore Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला छानपैकी बोंबलाची भाजी करून दाखवणार आहे. भाजी म्हणजे चटणी कशी, हे बघा, अशी बोंबील घेतले बारीक, त्याचे असे छोटे छोटे तुकडे केले बघा असे. हे तुम्हाला दाखवायला ठेवलं होतं. असे बारीक बोंबील घेतले मी आणि असे छोटे छोटे तुकडे केले. त्यासाठी बघा मी काय घेतलं, एवढा लसूण घेतला, एवढंसंच मीठ घेतलं, आणि एवढी कोथिंबीर आणि एवढ्या 4 का 5 मिरच्या. सुंदर चटणी होते, दाखवते मी तुम्हाला. ते बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, एक नंबर खाणं, तुम्हीही करा. बारीक नाही करायचं, पण हे थोडं जाडच ठेवायचं. चटणी आहे ना, थोडं पाण्यात थेंब टाकायचं आणि वाटण करायचं. हे बघा, अशी मिरची थोडीशी बारीक केली बघा. आणि आता ह्या बोंबलावर थोडं पीठ टाकायचं आणि धुवायचे. 3 पाण्याने धुतले आणि याच्यात टाकायचे. असे बारीक कापायचे पण, म्हणजे प्रत्येक घासात बोंबील आला पाहिजे, तर बोंबलाची चटणी खायला बरं वाटतं. आता तेल टाकायचं, 1.5 पळी तेल टाकायचं. हे बघा, एवढा हिंग टाकायचा, त्याच्यात ही मिरची टाकायची.
आता याच्यावर थोडंसं पाणी टाकून द्यायचं. बोंबील शिजायला लागतील म्हणून एवढं पाणी टाकायचं. आणि आता शिजू द्यायचं. अरे देवा, एवढी आंब्याची पावडर टाकायची. आता गॅस बंद करायचा. अशी bombil chutney आणि अशी भाकर पूर्ण. हे बघा, अशी एक भाकर आणि चटणी, फर्स्ट क्लास जेवण. कसली भाजी नसली तरी चालेल, फक्त भाकर आणि चटणी पाहिजे, पोटभर जेवण होतं. कशी चटणी केली तुम्हाला दाखवली. हे बघा, ही भाकर पण केली बघा सकाळी आता. आणि bombil chutney कशी केली त्याप्रमाणे तुम्हीही करा, कमेंट करा आणि लाईक करा.